रामकृष्ण हरी. तर परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपले शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सकाळचे पहाटेचे सहा वाजलेले, आंघोळ पांघोळ करून फ्रेश झालो आम्ही. हे बघा मंजूळ अक्का आहे ना, त्यांनी सगळी तुळस वगैरे घासली. रोज त्या तुळस वगैरे घासता, तुळशीची पूजा केली आणि पाऊस चालू इथे तुम्हाला दाखवते मी. आणि आम्ही आता एवढ्या पावसामध्ये पुढचं मार्गक्रमण करणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी कोण काय करतंय कोण काय करतंय. तर चला. आणि माझ्यासोबत ही बघा ही मंजूळ अक्का आहे. आणि हे बघा ह्या तारावहिनी, तारावहिनी आमच्याच गल्लीत आहे राहायला. मोबाईलची दोरी माझ्याकडे. आणि आज ना पाऊस होता त्याच्यामुळे काही मेकअप वगैरे करता नाही आला, कारण बुरबुर बुरबुर पाऊसच चालूच होती, त्याच्यामुळे तुम्हाला आमचे चेहरे बघा असे दिसत असतील. पण आता वारी चालू आहे ना, स्वतःकडे नाही बघायचं, देवाचं करायला आलो ना मग देवाचं मनापासून करायचं. आता आम्ही गंध लावतोय, चला. पहाटेचे सहा वाजलेले. जय हरी जय हरी सर्वांना. आणि हे बघा वरतून पाऊस येऊ राहिला आणि आमची वारकरी बघा पावसामध्ये निघाले आंघोळ पांघोळ करून, त्यांच्या सामानाची आवर आवर चालू आहे. हे बघा हे दत्ता भाऊ आहे, हे बघा हे मनूभाऊ, यांचं खूप सहकार्य आहे. हे रोज आमचं सामान सांभाळायचं काम यांच्या गाडीमध्ये करता, सगळ्यांच्या सामानाची काळजी घेता. आणि हे बघा असं पाऊस पाण्याची पर्वा न करता आमचे वारकरी आता निघाले. तर चला. आणि हे बघा पोळ्यावाल्यांच्या पोळ्या चालल्या आहे, मस्त बसलंय उन्हा गॅसजवळ गरम गरम होतात. आम्ही चाललोय पावसामध्ये. हे बघा आता पोळ्या करताय त्या. चला आता आम्ही निघतो बरं का.
हो हो हो.
या
आम्हाला दिसू द्या.
इथे बघा ह्या आमच्या विनबाई कशा पोळ्या करतायत.
ए अरे गोंगटा बिंगटा. आय सुरेश.
हे बाई सुरेश भाऊ सगळ्यांची काळजी घेता, कोणाला काय पाहिजे कोणाला काय नाही. नाही घेती नाही नाही सुरेश भाऊ लई वाढवाय. आणि बघा ही आमच्या दिंडीची गाडी आहे, हिच्यामध्ये आमचं सगळं सामान असतं स्वयंपाकाचं वगैरे. आणि तिकडे बघा आचारांचं आहे ना भाजीचं काम चाललंय. हे बघा काय काय नका नका एवढं सकाळी खाल्ल्यावर बापरे. बरं बरं करा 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 आता.
कोणत्या गाडीत नेतो त्या?
हा काय
या नाही.
आमचं बा आमचं घेतलं का?
मग हे काय तुम्हीच दिसू राहिले बघा आता. हे बघा पाऊस येतोय ना, त्याच्यामुळे आम्ही असे घोंगडे घेतले, कारण रेनकोट एवढं सावरणं शक्य होत नाही. आणि आता पावसात निघालोय आम्ही वारीकडे, दिंडीकडे आमच्या. चला पाऊस चालू असल्यामुळे ना हे बघा मी ह्या प्लास्टिकचा घोंगडा घेतलाय डोक्यावर, म्हणजे पाऊस लागणार नाही. तर चला आता आम्ही चाललोय दिंडीकडे, कारण दिंडी मंदिराजवळ थांबलेली असते आणि आम्ही रावठी आलेलो असतो. तर आम्ही साडेसात वाजता दिंडीचं प्रस्थान होईल, तोपर्यंत आम्हाला आम्ही आता मंदिरापर्यंत पोहोचतो, कारण आमचं रावटीचं ठिकाण मंदिरापासून दूर आहे. आणि हे बघा तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल, एका शेतामध्ये आम्ही आमची रावटी रात्री ठेवली होती, रात्रभर तिथे मुक्काम केला आणि आता आम्ही पुढच्या दिशेने प्रवास करतोय. रामकृष्ण हरी. आणि इथे स्वयंपाक चालू आहे, भात केलाय. काय भाजी करताय भरत भाऊ?
हो, एका चावल चालू.
भात चालू आहे.
आणि भाजी काय करणार आहे? भाजी छोले भाजी करणार आहे का? तर आज छोले भाजी करताय. मध्ये बरंच अडचण आहे, तर तुम्हाला एवढी शूटिंग दाखवत नाही मी. आणि ते बघा मस्तपैकी भुग्याची तयारी झाली आहे. पोळ्या खूप, पोळ्यांचा भुगा ना खूप आवडतो सगळ्यांना, तर मग मस्तपैकी भुगा पण करताय. तर हे बघा हे आजी काय कुठताय बघा मस्त. वा वा वा,
ओळखून यायचं त्यांना.
हे बघा भुग्याला कसा मस्तपैकी हिरव्या मिरच्या लसूण कुटायचं काम चालू आहे. एकच नंबर भुगा राहतो. हे बघा कांदा पण परतलाय. हे बघा वारी म्हटलं का असा पसारा असतो, कारण त्याचं नावच असतं वारी. तर इथं सगळं वारकऱ्यांसाठी चहा केला इथे. आणि हे बघा, आणि इथे सगळे पण मस्त चहा पिरवले. हे बघा मंजुळा अक्का आणि हे बघा हा पिंट्या. पिंट्या तुझं नाव काय रे पिंट्या? हा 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 पिंट्याला व्हिडिओची लय हौस आहे बरं का, देवाची पण हौस आहे त्याला. खूप छान मृदुंग वाजवत होतो. आणि बघा सगळे पण आमचे वारकरी भगी बंधू चहा पिताय मस्त.
तो का नाही या
चहा कसा झाला, गोड झाला का? जास्त गोड नका प्यायला. हे बघा हे सगळे बंधू चहा पिताय.
सारखा पुढे आहे बर का.
राजू भाऊ तुम्ही पण पुढे या बघा.
वाजवायला दिसत नाही.
सराकली.
तर आम्ही आता वारीच्या मुख्य रस्त्यावर आलोय.
काय नाही करत ते, काय नाही करत, काय नाही.
आणि हे बघा वारकरी येत आहे रस्त्याने पुढे चालताय हळू हळू हळू. हे बघा वारकरी पुढे चालले, अजून देव मागे, त्यात आम्ही आलोय. तर इथे आम्ही गंध लावतोय कपाळाला. <laughs> तर हे बघा महिला मंडळांना गंध लावतोय आमच्या. मी पण लावला, पण माझी शूटिंग नाही घेता आली त्यांना व्यवस्थित. गंध लय मोठं लावून दिला बाबा, व्यवस्थित नाही लावला हो. लय आंबाबाई दिसती.
बाबाचा डाव कुठं हात आहे?
जाऊ द्या, लावलाय गंध.
डावा हात आहे डावा.
ह्या आहे आमच्या सर्व जेवढ्या दिंड्या वाऱ्यांना आहेत त्या प्रत्येक वा वारीच्या दोन दोन, म्हणजे प्रत्येक रावटीच्या दोन दोन गाड्या असत्या. आणि हे बघा महिला वर्ग आहे ना, कपडे धुवून असे गाड्यांना लावून देतात. आणि हे बघा हे बाबा दरवर्षी गाडीला असता आणि असा खूप बोज आहे. आणि दोन चार बाकीचे पोरं कुठे गेले हो?
बाकीच्या घरी ठेवले त्यांनी.
दोन पोरं त्यांच्या सोबत आहे. हे बघा या आजींचं वय बघा किती. आजी किती वर्षापासून वारी करता तुम्ही?
सांगतात नाही यायचं.
सांगता नाही यायचं म्हणजे किती? पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष,
बारा वर्ष होऊन गेले.
बारा वर्षापासून करता. तुम्हाला चालवतो का एवढा लांब चालवतो?
हा चालत.
तुम्हाला एवढा लांब चालवतो? पाय दुखत नाही का?
हा चाल. नाही नाही.
अरे वा वा, छान छान. बघा आजींचं एवढं किती वय आहे तुमचं आता?
ऐंशी.
ऐंशी वर्ष वय आहे आजींचं. बारा वर्षापासून ह्या आजी वारी करतायत. बघा आजी तुमचं किती वय आहे?
मग सत्तर आहे.
सत्तर. किती वर्षापासून वारी करता?
दहा पंधरा.
दहा आणि पंधरा, म्हणजे दहा का पंधरा का दहा आणि पंधरा मिळून पंधरा वर्षापासून त्या वारी करताय.
पंधरा वर्ष. पंधरा पंधरा.
पाय दुखत नाही?
नाही.
बघा असे पण वारकरी आहे. मावशी तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
आता
हो ना, छान छान छान. तर बघा कोण किती वर्षापासून कोण किती वर्षापासून वारी करतं. त्या वारकरी चालले बघा. ही दीदी किती वर्षापासून वारी करती? पहिलंच आहे का? अच्छा, छान छान. तर वारकरी चाललंय मस्त. आता देव येणार आहे मागून अजून. जय हरी जय हरी जय हरी. आणि हे बघा ह्या गाड्या, ह्या गाड्या चालल्या आहे. हे बघा वारकरी चाललंय मस्त. देव मागून येतोय अजून. देवाची वेळ साडेसातची आहे, अजून साडेसहा वाजली आत्ताशी. तर तोपर्यंत लोक हळूहळू पाय पाय पुढे चालताय. हे बघा ह्या गाड्या परत चालल्या दिंडीच्या. आणि बघा हे पाण्याचे टँकर आहे. नाही, हा दूध दुधाचा टँकर होता, सॉरी. तर आम्ही ना दिंडीची वाट पाहत होतो, पण तिथे वेळ लागत होता. तर मग आमचे वारकरी बसले इथं, तर आता आम्ही पण त्यांच्याजवळ बसतो इथं थोडा वेळ. हे बघा हे एक माऊली, जय हरी माऊली. तर आता थोड्याच वेळात दिंडीचं आगमन होईल, तर आम्ही दिंडीबरोबर जाऊ. तर भरपूर वारकरी पुढे येऊन बसलेले दिंडीची वाट बघत. जय हरी माऊली. तर आता थोड्याच वेळात दिंडी येईल. साडेसात वाजताचा टायमिंग आहे, पण अजून साडेसात काही वाजलेले नाही. तोपर्यंत जे वारकरी पुढे येऊन बसले ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा खूप सारी वारकरी पुढे येऊन बसले. तसेच दिंडी मागे पण भरपूर वारकरी असतात. तर काही वारकरी चालले रस्त्याने. आणि एक ते दीड तास बसल्यानंतर आता हे बघा नगारा गाडी आली आहे, त्याच्या मागून थोड्या वेळात पालखी येईल. आणि सगळे वारकरी आले आता. आता पुढचं प्रस्थान आम्ही थोड्याच वेळात करतोय. तर बघा ह्या दीदी आपल्या सोबत आणि ह्या दीदींचे यांचे बैल आहे नगारा गाडीला लावलेले. तुमचेच बैल दरवर्षी असता का? या वर्षी. अच्छा, छान वाटतं ना मग तुमचे बैल म्हणजे देवाचा याला आहे, खूप छान वाटतं ना. तर खूप खूप thank you thank you thank you. आणि वारीला किती वर्षापासून येता तुम्ही? पहिल्यांदाच चाललंय का? आता इथून पुढे पायी चालणार? पाय दुखणार नाही ना? नाही दुखत, देव असतो आपलं रक्षण करायला. तर चला, <laughs> जय हरी, रामकृष्ण हरी. नगारा गाडी मागून हे बघा हे देवाचे अश्व चाललेले आहे. हे अश्व, हे दोन अश्व रोज असतात वारीमध्ये. चला आली आता एकदा पालखी आणि आता निघालो आम्ही पुढच्या प्रवासात.
आणि आता झालाय आमचा प्रवास सुरू. आता आज आम्ही चाललोय राजुरीला. काल आम्ही गोगलगावमध्ये मुक्कामी होतो, आता आज राजुरीला चाललोय. चला.
मला दरवर्षी बोलणे, दरवर्षी यायचं.
तर इथे कार्यकर्ते बिस्किटाचं आणि चहाचं वाटप करताय वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. तर गोगलगाव पासून दिंडी निघाल्यानंतर आता लोणीपर्यंत दिंडी आलेली आहे आणि पालखी पालखा संत श्री श्री श्रेष्ठ निवृत्तीनाथांचा रथ मध्ये दर्शनासाठी गेलेला आहे. आम्ही इथे जेवणाला एका ठिकाणी थांबलोय. तर काय झालं, काल पारेगावमधून आम्ही निघालो आणि पारेगावमधून पुढे गोगलगावमध्ये आलो. तो एक मी सुंदर व्हिडिओ बनवला, पण खूप पाऊस होता आणि त्याच्यामुळं नेटचं कनेक्शन पण नव्हतं आणि पावसात शूटिंग केल्यामुळे माझा मोबाईल खराब झाला. तर हा मी दुसरा मोबाईल आणला आणि याच्यामध्ये मी आता शूट करते. तर कालचा व्हिडिओ मी ज्या मोबाईलमध्ये बनवला तो मोबाईल माझा खराब झाला आहे. तर आता मी जेव्हा मोबाईल रिपेअर करेल तेव्हा तो व्हिडिओ अपलोड करेल, तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो पण खूप सुंदर व्हिडिओ आहे.
तर आज आम्ही इथे जेवणासाठी थांबलो होतो. म्हटले परत जर प्रॉ पाऊस आला आणि परत जर काही प्रॉब्लेम झाला तर हा पण मोबाईल खराब होऊन जायचा आणि तुम्हाला दिंडीचं शूट बघायला नाही भेटायचं. त्यामुळे मी आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तो व्हिडिओ पण मात्र तुम्ही नक्की बघा, थोडंसं पुढे मागे होईल. तो आम्ही पारेगावमधून निघाल्यापासून गोगलगावपर्यंतचा तो व्हिडिओ आहे, तर तो तुम्हाला मोबाईल रिपेअर झाल्या झाल्या तो येऊन जाईल. तर तोपर्यंत मी आता हे रेग्युलर रुटीन आहे ते सोडत नाही. तर आज आम्ही गोगलगावपासून निघालो आहे आणि लोणीपर्यंत आलो आहे. पुढचं शूट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येऊनच जाईल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आणि हा माझा रंग बघा काळा काळा होत चालला आहे. अजून पूर्ण वारी होईपर्यंत माझा रंग पूर्ण पांडुरंगासारखा होणार आहे, पण ते महत्त्वाचं नाही आहे. मला तुम्हाला वारीचं दर्शन घडवणं हे मला महत्त्वाचं वाटतं. माझा रंग घरी गेला का पंधरा दिवसात परत चांगला होऊन जाईल, त्याचं मी काही टेन्शन घेत नाही. तर आजचा व्हिडिओ ते संपवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. राम कृष्ण हरी.